नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण शमीच्या रोपाबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणजेच शमीच्या रोपाचे धार्मिक त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काय महत्त्व आहे आणि या रोपाची, या वनस्पतीची पूजा कशी करायची आणि आपल्याला याचे काय फायदे होतात, ते कुठल्या दिशेला लावायचं आणि कधी लावायचं, कुठे लावायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल चॅनलवर, तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येत असतात. आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, पाहूया शमी या रोपाबद्दल. शमीचे रोप हे अत्यंत गुणकारी मानले जाते. हे रोप लावल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होऊन जाते असे सुद्धा म्हटले जाते. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते आणि विशेष महत्त्वसुद्धा असते. काही वनस्पती आपल्या घरातील सौंदर्य वाढवतात तर काही रंग, सुगंध, फळे आणि फुले अशा गोष्टी आपल्याला देतात आणि काही वनस्पती या पूजेसाठी खूप खास असतात आणि त्यातीलच एक वनस्पती म्हणजे शमीचे वृक्ष. हे वनस्पती शनीशी संबंधित असल्यामुळे त्याचे नाव शमी पडले असावे. शमी हे वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करत असते आणि शमीच्या रोपाची रोज जर आपण पूजा केली तर ते अत्यंत शुभसुद्धा मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊ या शमीच्या वृक्षाचे किंवा वनस्पतीचे धार्मिक महत्त्व काय आहे. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी जेव्हा लंकेवर हल्ला केला त्याआधी त्यांनी या वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी देखील वनवा वनवासात असताना त्यांची अस्त्रशस्त्र या झाडावरच लपून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मात शमीच्या पानांचा वापर भगवान शंकरांच्या पूजेसाठी सुद्धा केला जातो. यासोबतच गणेश आणि माता दुर्गा यांच्या पूजेमध्ये सुद्धा शमीच्या पानांचा वापर करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे घरामध्ये सकाळ संध्याकाळ तुळशीची जेव्हा पूजा केली जाते तशीच आपण रोज किंवा शनिवारी शमीच्या रोपाची पूजा करावी.
असे सुद्धा मानले जाते की शमीच्या रोपाजवळ किंवा वनस्पतीजवळ जर मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर घरातील सर्व अडथळे दूर होतात. वास्तुशास्त्रात सुद्धा शमीच्या रोपाला विशेष असे महत्त्व दिले जाते. तुळशीच्या रोपाप्रमाणे हे खूप शुभ मानले जाते आणि यामुळे शनिदोषाचा प्रभाव कमी होतो आणि हे रोप लावल्याने घरातील गरिबीसुद्धा नष्ट होते असे वास्तुशास्त्रात सांगितले जाते. आता आपण पाहूयात की शमीच्या रोपाची स्थापना केव्हा आणि कुठे करायची. म्हणजेच हे रोप जर आपल्याला आपल्या घरी आणायचे असेल, लावायचे असेल तर ते कुठे लावायचे, कधी लावायचे, ते ती लावण्याची योग्य दिशा काय आहे ते आपण आता पाहूयात. तसं तर हे रोप लावणं घरात खूप शुभ मानलं जातं, आपण ते लावू शकतो कधीही, परंतु जर आपण ते शनिवारी लावलं किंवा विजयादशमीच्या दिवशी आपण जर ते लावलं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. शमीचं रोप आपण एका कुंडीत आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावू शकतो किंवा जर तुमच्या घराजवळ अंगण असेल, जागा असेल तर मुख्य दरवाजाच्या बाहेर जमीन असेल तिथे तुम्ही जमिनीतसुद्धा ते लावू शकता. ते खूप शुभ मानलं जातं. फक्त ते अशा पद्धतीने लावायचं की आपण मुख्य दरवाजाच्या जेव्हा बाहेर पडतो तर आप आपल्या बा आपण जेव्हा बाहेर पडतो तर ते आपल्या उजव्या दिशेला आलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण ते लावायचं. आणि त्यासाठी शनिवार हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो, कारण शनिवार हा शनी देवाचा वार आहे आणि शमी या वृक्षाचा, या रोपाचा, या वनस्पतीचा संबंध थेट शनिदेवाशी आहे असं मानलं जातं. म्हणून आपण हे जर रोप आपल्याला आणायचे असेल घरी किंवा लावायचे असेल तर त्याचा उत्तम दिवस हा शनिवार आहे असं म्हटलं जातं. आणि आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला हे लावायचं आहे किंवा आपण ते बाल्कनीत लावू शकतो किंवा टेरेस असेल आपलं तर तिथे लावू शकतो, परंतु आपण हे घरात कधीही लावायचं नाही. आणि तुमच्याकडे जर शमीचे रोप असेल तर तुम्ही ते कधीही सुकू नये यासाठी विशेष अशी काळजी घेतली पाहिजे. आता आपण पाहू की या शमीच्या रोपाची पूजा कशी करायची योग्य पद्धतीने. तर दररोज अंघोळ केल्यानंतर आपण ज्याप्रमाणे तुळशी मातेची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण शमीच्या झाडाची सुद्धा पूजा करू शकतो. आणि जसं आपण तुळशीला पाणी अर्पण करतो तसंच आपण श शमीच्या झाडाला सुद्धा पाणी देऊ शकतो. आणि घरात किंवा म्हणजे घरात म्हणजेच मी घरात म्हणते याचा अर्थ म्हणजेच आपण ते घराच्या ज्या मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर किंवा टेरेसमध्ये, जसं मी तुम्हाला सांगितलं टेरेस किंवा बाल्कनीत जर आपण ते लावलेलं असेल तर त्या रोपाखाली किंवा मग आपल्या घराच्या आजूबाजूला असेल तर त्या रोपाखाली, त्या रोपाजवळ आपण प्रत्येक शनिवारी दिवा नक्कीच लावावा. आणि जर तुम्हाला जमेल तर तो मोहरीचा मोहरीचं जे तेल असतं त्याचं जर लावलं तर अधिक चांगलं. भगवान शंकराला जर आपण म्हणजेच आपल्या महादेवांना जर आपण दररोज शमीचं पान अर्पण केलं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. जर आपल्या घरात जर घरात आपल्याला झाड असेल आणि महादेवाची पिंड असेल तर आपण त्यालासुद्धा जर याचं पान जसं आपण भगवान श्रीकृष्णांना किंवा विष्णूंना आपल्या घरातील तुळशी असते, तुळशीचं पान जसं अर्पण करतो तसंच आपण शमीचं जे पान असतं ते भगवान शंकरांना जर अर्पण केलं तर ते शुभ मानलं जातं. कारण भगवान शंकरांना हे तुळशीचं पान चालत नाही, आपल्याला माहितीच आहे. तर आपण त्याऐवजी जर शमीचं पान अर्पण केलं तर ते शुभ मानलं जातं. कारण पूजापाठ मध्ये ह्या वनस्पतीच्या पानांचा विशेष उपयोग केला जातो, विशेष महत्त्व त्याला दिलं जातं. आणि असं सुद्धा म्हटलं जातं की कोणत्याही चांगल्या कामासाठी जर आपण घरातून बाहेर निघत असू तर निघताना आपण ही जर वनस्पती पाहून गेलो, ह्या झाडाकडे आपलं लक्ष गेलं तर आपलं काम पूर्ण होतं, चांगलं होतं. आपण ज्या कामासाठी जातो ते नक्कीच कोणतंही विघ्न न येता, अडथळा न येता पार होतं असं सुद्धा म्हटलं जातं. आणि या वनस्पतीची जर रोज पूजा केली तर आपल्या सर्व वेदना ज्या आहेत त्या नष्ट होतात. शमीच्या वनस्पतीची पूजा जर आपण केली तर आपली प्रत्येक समस्या ही दूर तर होतेच आणि आपल्या घरात धनसंपत्तीची वाढ होते, आपल्या घरात सुखसमृद्धी येते आणि घरातून गरिबी नष्ट होऊन जाते. आणि शनीमुळे जर समजा आरोग्याची किंवा अपघाताची समस्या कोणाला असेल तर शमीचे लाकूड आपण काळ्या धाग्यात जर गुंडाळून ते घातले तर ते सुद्धा आपले रक्षण करते असे म्हटले जाते. आता वास्तूनुसार शमीच्या झाडाची योग्य दिशा ही तर दक्षिण आहे. दक्षिण दिशेला जर ते लावलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं. लावताना आपल्याला एक तर ते मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचं किंवा बाल्कनीत लावायचं किंवा मग टेरेस असेल तर तिथे लावायचं, परंतु घरात ते आपल्याला ठेवायचं नाही हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आपण ती दक्षिण दिशेला लावलं तर ते अत्यंत शुभ असतं. याशिवाय आपण पूर्व आणि पश्चिम किंवा ईशान्याच्या कोपऱ्यात सुद्धा ते ठेवू शकतो. या दिशा आहेत याच्यासाठी योग्य. जर समजा तुम दक्षिणला जमत नसेल तर मुख्य दरवाजाच्या बाहेर जर पूर्व दिशा किंवा पश्चिम किंवा ईशान्याचा कोपरा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ते ठेवू शकतात.
तर अशा पद्धतीने आपण शमीच्या वृक्षाची पूजा करू शकतो किंवा त्याची काळजी घेऊ शकतो आणि हे लावल्याने आपल्या घरात सकारात्मकता नक्कीच येते आणि तुळशीप्रमाणे शमीचंसुद्धा रोप तुम्ही तुमच्या घरात नक्की लावा, याचे तुम्हाला भरपूर असे फायदे दिसून येतील. पण फक्त लावून उपयोग नसतो, त्याची आपल्याला योग्य पद्धतीने काळजी घेणेसुद्धा तितकंच महत्त्वाचं अस असतं. म्हणजेच त्याची पूजा करणं, त्याला व्यवस्थित पाणी देणं, त्याच पद्धतीने दिवा लावणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. त्यामुळे फक्त लावून उपयोग नाही, तर त्याची आपण योग्य पद्धतीने त्याची पूजा केली पाहिजे, तर आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. तर तुम्हालासुद्धा तुमच्या घरातून नकारात्मकता दूर करायची असेल, घरात धनसंपत्तीची वाढ करायची असेल आणि नेहमी घरात सुख समृद्धीचं वातावरण निर्माण करायचं असेल तर तुम्हीसुद्धा शनिवारी या रोपाची स्थापना नक्कीच करू शकता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला या शमी रोपाबद्दलची संपूर्ण माहिती मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण यामुळेच मला अजून छान नवीन माहितीपूर्ण असलेले व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.